माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण पहिले, खिसेकापूंचा दादा पण माणूसच. बरीच वर्षे झाली. वर्ष नक्की आठवत नाही, पण एकोणीसशे एकाहत्तर बहुधा असावे. पश्चिम रेल्वेच्या दादर स्टेशन समोर, त्या काळी याला बीबी दादर म्हणत बरं का, म्हणजे Bombay Baroda and Central India या ब्रिटिशकालीन नावाचं लघुरूप. तर या दादर स्टेशनसमोर एका चहाच्या दुकानात एका मित्रासोबत चहा घ्यायला गेलो. चहा, कॉफी आणि एक दोन प्रकारची बिस्किटं एवढाच दुकानाचा आवाका. चार टेबलं, प्रत्येक टेबलाला चार खुर्च्या. वेळ सकाळी अकराच्या सुमाराची. आम्ही दोघेच, इतर टेबलं रिकामी. चहा आला. सुरुवात करणार एवढ्यात एक साधारण साठीत असलेले गृहस्थ भीत भीत आत आले. शेजारच्या टेबलाशी बसले. पोऱ्याने पाणी दिले. त्यांच्या पाणी पिण्याच्या गतीवरून तिकडं लक्ष गेलं. आणखी आणखी करत पाच सहा ग्लास पाणी घटाघटा प्यायले. एकूण कपडे वगैरे पाहता ते पूर्व उत्तर प्रदेश, बिहार इकडचे वाटले. दरवेळी पाण्याचा ग्लास दिला म्हणजे पोऱ्या विचारी, क्या लावू, चाय या कॉफी? उत्तर येई, एक ग्लास और पाणी. पाचव्या सहाव्या ग्लासानंतर पुन्हा पोऱ्याचा तोच प्रश्न येताच शेजारी ठेवलेलं गाठोडं पोटाशी कवटाळून ते ओक्साबोक्शी रडू लागले. मी आणि मित्र दोघंही चहा सोडून त्यांच्याकडे गेलो. दुकानवालाही काउंटर सोडून आला. पोऱ्याला खूण केली. तो एक कप चहा आणि चार बिस्किटं घेऊन आला. पाच मिनिटांनी आजोबा जरा शांत झाले. त्यांना म्हटलं, आधी चहा घ्या, काळजी करू नका, आम्ही मदत करू. कुणीतरी सहानुभूती दाखवणारा भेटला म्हणून म्हणा की मला थोडी थोडी पूर्वी बोली येत होती म्हणून म्हणा, आजोबा जरा सावरले. चहा घेतला. बाबा क्या हुआ? बाबू, ट्रेन से उतरने के भीड़ में जेब कट गया. प्रश्न सोपा वाटला. मुंबईला घरी पोहोचण्यापुरते पैसे? तसे नव्हते. काय सांगू, मुंबईला आयुष्यात पहिल्यांदाच येतो आहे. मी खेड्यातला, कुठलंच शहर माहीत नाही. रेल्वेतच पहिल्यांदा बसलो. आता इथं उतरताना खिसा कापला गेला. त्यात थोड्या नोटा, थोडी नाणी, सगळं गेलं. तेवढंच नाही, माझा मुलगा मुंबईत असतो, त्याचा पत्ता सोबत होता, तोही कागद गेला. आता मी काय करू?
असं म्हणताना आजोबांना पुन्हा हुंदका फुटला. बाबा, जरा दमानं घ्या, काहीतरी मार्ग निघेल. मुलगा मुंबईत किती वर्ष आहे? काम काय करतो? तसं दहा बारा वर्षांपासून आहे. कारखान्यात नोकरी करतो. राहायला जागा आहे. आता त्याचं लग्नही झालं आहे. पण पूर्वी जागा नसल्यामुळं बायको गावी आमच्याकडेच असते. आता जागा मिळाली आहे तर सुनेला इकडं पाठवण्याआधी सगळं नीट आहे ना हे पाहावं म्हणून मी निघालो. मुलानं पत्ता लिहून ठेवला होता, तो कागद सोबत घेतला. एवढं बोलून आजोबा थांबले. बाबा, पत्ता तुम्ही वाचला असेलच, त्यातला काही भाग लक्षात राहणार, तेवढंच सांगा. त्यावरून काही शोधता येतं का पाहू. आता आजोबा बाबूवरून जरा जवळकीत आले. बेटा, हम अनपढ़ आदमी, पढ़ना जानत नहीं. लगा ये कागज बतावे तो पतवा तो कोई भी कह देवे. मुलाला सहर्ष आनंदाचा शॉक बसावा म्हणून आजोबा त्याला न कळवताच मुंबईच्या गाडीत बसले. त्यांना पत्त्यातलं काहीच आठवत नव्हतं. आता पोलिसांची मदत घ्यावी लागणार असं वाटू लागलं. त्या दुकानात आल्यापासून एक गोष्ट जरा निराळी वाटली होती. त्या दुकानात फोन होता. त्या काळात घरी किंवा दुकानात सोडा, कार्यालयातही फोन देवदुर्लभ होता. मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वशिलाचाही फोनसाठी उपयोग होईलच याची खात्री नसे. आजोबांशी बोलताना एका साध्या चहाच्या दुकानात फोन हा विरोधाभास कुठंतरी मेंदूत प्रवास करत असावा. कसे का माहीत नाही, पण सुचलं. बाबा, मुलगा नोकरी करतो, कारखान्यात आहे म्हणालात. कारखान्याचं नाव माहीत आहे का सांगा. तिथं काहीतरी पत्ता लागेल. आपण जाऊ तिथं, आम्ही सोबत येऊ. बेटे, वही सब इंग्रजी में, हमें याद नहीं. बाबा, मुलगा सुट्टीवर गावी येत असेलच. आजोबांनी मान हलवली. मुंबईला कारखाना, त्याचं नाव, काय काम करतो, कारखान्यात काय माल तयार होतो हे सगळं बोलत असणार. त्यातलं काही आठवतं का? आजोबांनी कारखान्याचं नाव ऐकलं होतं, पण ते इंग्रजीत असल्यामुळं बोलण्यात रुळलं नव्हतं. मात्र कारखान्यात घरांना लावायचा किमती रंग तयार करतात हे मुलगा बोलला होता. मी दुकानदाराकडून टेलिफोन डिरेक्टरी मागून घेतली. रंग बनवणाऱ्या कारखान्यांची नावं सावकाशपणे एक एक वाचायला सुरुवात केली.
गुडल्स नेरोलॅक हे नाव उच्चारल्यावर आजोबांनी माझा हात धरला. हा बेटे, कुछ ऐसा ही है. पुन्हा एकदा नावांची परेड झाली. आता त्यांना खात्री पटली. गुडल्स नेरोलॅकच्या संबंधित अधिकाऱ्याला मी फोन केला. अडचण सांगितली. त्यांनी दुकानाचा फोन क्रमांक टिपून घेतला. थोड्याच वेळात त्यांचा उलट फोन आला. मुलगा त्यांच्याकडे नोकरीला होता. आत्ताच्या शिफ्टला नव्हता, पण त्याचा लालबागचा पत्ता त्यांनी व्यवस्थित दिला. आम्ही दोघे आजोबांना म्हणालो, चला जवळच आहे, तुम्हाला टॅक्सीने मुलाकडे सोडून आम्ही पळतो. इथं चहा दुकानाचे मालक मैदानात उतरले. म्हातारबाबांशी आम्ही बोलत असताना ते पुन्हा गल्ल्यावर जाऊन बसले होते. त्यांचं म्हणणं, आम्ही दोघं खरं तर चहा घ्यायला दुकानात आलो होतो आणि या सर्व भानगडीत आमचा चहा तसाच पडून गार झाला होता. दुबारा अच्छी चाय बनवाता हूँ, चाय लीजिए और फिर बाबा को छोड़ने जाइए, बिना चाय पिए मैं जाने नहीं दूंगा. आग्रह प्रेमळ, थोडा आज्ञावजाच होता. चहा हवाही होता, मात्र जरा लवकर असं म्हणत पुन्हा बसलो. पाच दहा पंधरा मिनिटं झाली, चहा येईना. दुकानदाराकडे पाहिलं की हसून अभी आती है असे म्हणत चहा करणाऱ्याला, अरे जल्दी, लेकिन अच्छी स्पेशल बनाना, इलायची डालना. हे सर्व व्हायचं, पण चहाचा पत्ता नाही. या सर्व प्रकरणात नाही म्हटलं तरी एक दीड तास गेला होता. म्हातारबुवांना मुलाच्या स्वाधीन करण्यात आणखी काही काळ जाणार होता. मी आणि माझा मित्र उठलो. आता चहा राहू दे, पुन्हा केव्हा तरी असं दुकानदाराला म्हणत आजोबांनाही उठवलं. एवढ्यात येणार येणार म्हणणारा चहा आला. पाच दहा मिनिटं चहा पानात. दुकानाच्या सुरुवातीलाच काउंटर होता. तिथं पैसे देऊ लागलो. दुकानदार पैसे घेईना. आमचं म्हणणं, त्या आजोबांच्या चहाचे फार तर घेऊ नकोस, पण आम्ही तर चहा घ्यायलाच आलो होतो. आणखी पाहिजे तर आजोबा आल्यामुळे आमचा पहिला चहा तसाच राहिला, त्याचे पैसे सोड. बाबूजी, आप इस बुढ़ाओ के लिए इतना कर रहे हैं ना, न जात पात ना कोई पहचान, अब टैक्सी का खर्च भी आप करेंगे, थोड़ा हाथ हमें भी बटाने दीजिए. यावर वाद संपला.
आजोबांनी गाठोडे खाली ठेवत दोन्ही हातात दुकानदाराचे हात घेत गदगदून आभार मानले. त्यानेही मान हलवत सल्ला दिला, बाबा, ही मुंबई आहे, जपून राहा. आणि दुकानवाल्याने एका हाताने ड्रॉवर उघडत एक पाकिट बाहेर काढलं, आजोबांच्या हाती दिलं. बाबा, देखिए, यही है ना आपका पर्स? अंदर पैसे सब ठीक है, गिन लीजिए. म्हातारबुवांनी पाकिटातले पैसे मोजले, सुट्टी नाणीही मोजली. एकही पैसा, नया पैसा सुद्धा कमी झाला नव्हता. मुलाच्या पत्त्याचा तो कागदही त्यात होता. बोलणार काय? दुकानदाराला म्हातारबुवांनी रक्कम बरोबर आहे हे खुणेने सांगितले. दुकानदार त्यांना म्हणतो, त्यातून वीस रुपये काढून मला द्या. आता मात्र हद्द झाली. मारलेलं पाकिट जसंच्या तसं परत. चहाचे पैसे घेणार नाही. वीस रुपये कसले? आणि मुख्य म्हणजे हे सर्व आहे काय? बाबूजी, ये बुढ़ाऊ जिस ट्रेन से दादर उतरे उस ट्रेन पर अपनी ही गैंग चलती है. अब वो इसी दुकान में आए. किस्मत की बात, आप लोग यहाँ मिल गए, पत्ता ढूंढा. मुझे लगा चलो एक पाकिट कम सही वापस कर दे, लेकिन वो बच्चा जिसने जेब काटा उसने अपना काम तो ठीक से किया, उसकी मजदूरी तो उसे मिलनी चाहिए. पाकिट आने में समय तो लगना ही था, इसीलिए आपकी चाय आने में देर हो रही थी. आता या सगळ्यावर मी काय उत्तर देणार? धन्यवाद.